ए, घाबरला तू? घालवली इज्जत.
नाही.
पकड, चल लवकर पकड. पकड. हा, नीट पकड हा, पकड.
जर तू मला नाही मारला तर समजा का तू माऊची टीम मध्ये नाही, तू डुप्लिकेट माऊची टीम.
नाही.
असं कटअप करणार आहे तुला.
बापा बापा,
एक मला मारशील.
नको सोनू, सोनू.
मी मा आहे ना.
सोनू का सोनू मग जवळ ती तवा ती जवळ ती जेव्हा माझी मूर्ती तेव्हा सोनू दिसली नाही का तुला?
मी मा.
बाबा अशी बोलली मा तुला.
बघ बघ बघ, मी तिला बघ, त्याला बरोबर मी टाकून
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आणि टुट्टू शेट आलेला आहे आणि मी आता टुट्टू शेटला उठवत आहे.
हा, थांब मग दोन दिवस क- कभी दो दिन रुकेगी.
आणि आता मम्मीने मम्मीच्या फेवरेट टेलरला फोन केला, तुम्हाला मम्मीची हिंदी ऐकायला भेटेल बघा आता.
ग्यारह तारीख.
जवळ जा, जवळ जा. ती बी सारखीच ना मम्मी बी सारखी.
ती टेलर ती टेलर पण साऊथ इंडियन आहे, तिची पण हिंदी तशीच, तिच्याशी बोलून बोलून मम्मीची हिंदी पण तशीच.
सोमवार
ती दुसरी बाई अक्का होती, तिची पण तशीच हिंदी होती.
पास होएगा.
अक्काचे मुलंच मम्मीची हिंदी खराब बोले, अक्काचे मुलंच.
हा
तर भारी होती ती अक्का केवढी
मला पेटी एवढी
हा
भारी.
भारी दिसली.
हा हा.
बरं, मस्त काहीतरी मिठाई असेल जरा खाऊन घेता.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे.
बोलाय कॅमेरा सारखं गेलो ठीक आहे बोलून आटपलं.
नंतर त्याने गाडी घेतली त्याची पेडल का.
आणि आपण आता टुट्टू शेटला उठवूया.
नंतर त्याने गाडी घेतली.
ती कंची गाडी का?
त्यामध्ये एकशे वीस काहीतरी बोलला.
नाही, बी सिक्स होती, बी नाईन आहे महिंद्रा.
लहान दिसते ना.
मी नाही बघितलं स्टेटस, ते काही समजलं नाही मला नेमकं.
मी कधी
आता हळदीला जावायचं, काही करायचं, अंगण साफ करायचं, त्या गाड्या साफ करायच्या, मग या ही पण कामं मी करायची. तो रूम भरले, यो रूम भरले, बस अजिबात हे बघ ते कपडे.
हे बघ कोण आहे, वा बोया बोया.
हे कपडे इथे घालून ठेवले.
पोरींचं कपडांचं पोरींचं कपडे देवाला करल्या आणि साड्या करल्या, बाजूला पिशवी पिशवीच्या कपडे निघल्या.
<laughs>
फोन कर.
बघा डोले उघडील परत बंद करेल बघा.
साडी माझी ना इस्त्री काय करत मी
आता ही आताच घेतली ना परवाच्या दिवशी साडी.
उठते तरी झोपते.
मग नको नको, ते झाली ना मी इस्त्री करेन.
हा गुड मॉर्निंग.
या भीती वाटते का नाही?
वर्क नाही ते या
माहिती आहे.
पप्पाला सांगितलं किचन मध्ये मदत करा.
वा वन टू थ्री.
मला फक्त चांगला चांगला क- क- काय काय कसा कसा सगळं
गच्चाचं सगळं ठेवला सगळं आता उचलतच सगळं.
तू कुठे आला? परत मामाकडे आला. वन टू थ्री.
अरे पण तू आली म्हणून मी
मग ते तर मी आहे तर पटापट आपण करून घेऊ.
टाडा. गुड मॉर्निंग. इकडे गुड मॉर्निंग कर मला एकदा. गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
झोपू लवकरच. मला सकाळचं आवरून.
अरे यार Good morning.
बाई.
तर गाईज आता आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही आलो डोंबिवलीला सोनारपाड्यामध्ये. पटापट आलो म्हणून मी निघताना ब्लॉग वगैरे घेतला नाही. आम्ही आता पोचलो गेट जवळ आणि ते पोचल्यावर पाऊस आलेला आहे.
आगमन, विक्रम पाटीलचं आगमन.
दोन दिवस दोन दिवस जेव्हा हळदी लग्न होतं तेव्हा पाऊस पडला नाही मध्ये. आता परत आज हळद आहे, आज परत पाऊस आलाय थोडासा. चला आम्ही जातो आतमध्ये. सोबत प्रणय आहे, प्रणय
तुझ्या आगमनासाठी पाऊस पडलाय.
अरे दर्पण दर्पणला आज हे केला, आज प्रणय आले
हा, आणि मम्मी आणि पप्पा.
मी आता आलतो जत्रेला.
जत्रेला. अरे
सो चला आता जातो हळदीमध्ये.
हाय ते हाय.
कशाला माहिती आहे कोणाला माहिती आहे, माहिती आहे कोणाला माहिती आहे.
जाऊया हळदीमध्ये. हळदीमध्ये बरीच जण आलेले आहेत, सगळ्यांना भेटूया आणि हळद एन्जॉय करूया आणि परत घरी जाऊन टोटो सोबत मस्ती करूया. पोहोचलो इकडे आम्ही. हाय, हॅलो
हिला पण दादा
हॅलो हॅलो, हा हा हॅलो. आणि इकडे एक एक मिनिट एक मिनिट इथे.
बघ इकडे बघ.
हाय रश्मिता, कशी आहेस? रश्मिता कशी आहेस? हाय, कशी एंट्री, कशी एंट्री हे बघ.
पनवती
हॅलो,
आम्ही पण आहेत.
thank you.
मी नाही का?
तू पण आहे गोलिया. इकडे पाऊस पडला थोडासा, त्यामुळे शो थांबवलेला. आणि इकडे सनी भाऊचा शो आहे.
माझा मामा आहे, चार वेळा अं, नर्मदा परिक्रमा केले, चौथ्यांदा पैदल चालत चौथ्यांदा झाली.
अच्छा हा,
थांब फोटो काढतो मी.
तर विक्रांत भाई यांचे फॅन भेटलेले बघू शकता तुम्ही.
तो मम्मीला नेला नाचायला आता.
हो, इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत सगळे. हॅलो, <laughs> कैमरा में पकड़ा गया है सनी संते रास पाहिजा. <laughs>
विक्रांतचा जास्त फॅन आहे बाई, माझा बारका पोऱ्या.
Thank you. जेवला तू?
हो, नाही जेवलो
जेव मग ये.
वरती येत ना,
ना.
वरती येत ना.
आता आम्ही निघतोय आणि इकडे फॅमिलीचे मेंबर आले. सो चला आता आम्ही हळदीतून आलो जयेश दादाकडे आणि मम्मी पप्पा आतमध्ये बसलेत. आम्ही येतो गोठ्यातून जाऊन. येतो तू प्रणय? मग तू येतो ती ना केवला? नाही, बसा बसा. सो आम्ही येतो गोठ्यातून, सोन्याला बघून येतो. आणि आमच्याकडे आमच्यासोबत आहे
कोणाची बहीण?
सोन्याची सोन्याची बहीण.
बहीण भाई.
सो आम्ही आलो आता गोठ्यामध्ये. इथे सोन्या आहे. यो कोणता?
काय ती गौरी.
अच्छा, गौरी.
हा, याचं दादानी नाव ठेवलंय उज्जैन, मिनी नाव ठेवलंय सर्वजित. मी आत्या आहे ना त्याची. आणि यो पाखऱ्या आणि ती त्या यो त्याचा पोर आहे.
<laughs> हा हा का?
हा, ती त्याची बायको.
<laughs> पूर्ण फॅमिली आहे इथे.
फॅमिली आमच्याकडे. हो त्याचा भाऊ.
आणि हा फॅमिलीचा छोटासा घर आहे.
अय बाय, जा जरा पुढं, मी व्हिडिओ ब्लॉग घेतो तुझा. ये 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 ये.
जयेश दादा बोलला जरा मागे, जरा मागे, लगेच मागे गेला.
आता नस जरा बरी वाटते का दादा? ना माखले तो.
<laughs> भारी ना.
ये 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 ये. गरम झालं, गरम ना माझं येतो.
तुझा नाही हकला, तुझा पोपट केला.
नेव्याचं कोणतं असतं तो? कोणतं असतं सोन्या? आलो थांब दोन मिनिटात. ये थोडा आत नाही पुरत माझं, ये आता का. शाबाश, चल.
मी नाही बोललो कोणी भाऊ तिकडे जावा सांग.
हा, एक सगळीकडे फिरेल मी बोलत तिथं.
ये ये इथं
मी ना सांगेन मग टोल्यावर नजर बघते ती.
ये. हो बाबा, नको नको येऊ सोन्या.
अय.
आता जेवले, अजून जेवला.
पाखऱ्या.
ये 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 ये.
सो चला, घाबरत घाबरत का होईना एक फोटो काढून घेऊया, <laughs> कारण आता खास फोटो काढायसाठी बघा काय बोलतो ना, टाप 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 हा टाप बांधला फोटो काढायसाठी.
घाबरत घाबरत. ताप ताप.
चला एक फोटो काढून घेऊया.
पी पी
आपण जेव्हा व्हिडिओमध्ये वगैरे सोन्याला बघतो तेव्हा त्याची साईज समजत नाही, किंवा आपण लांबून बघतो तेव्हा साईज समजत नाही, पण इथे आल्यावर साईज समजते की हां खरंच एक जायंट बोलताना तसा जायंट बैल आहे. एक फोटो काढून घेऊया. एक त्यांच्या काढू पहिले तुझा, पहिले तुझा ना, पहिले तू काढ.
काढ ना. मी का ना, तुझा ना. बायको ना.
तू बाई आहे, मी माणूस आहे.
पुरुष पहिले जात.
<laughs>
घाबरला तू, घालवली इज्जत.
नाही.
पकड, चल लवकर पकड पकड. हा, नीट पकड. हा, पकड
बाय बाय बाय. चला जय दादा, बाय बाय. सो चलो आता निघतो आम्ही आणि आता जातो घरी. घरी टुटू शेट आलाय. टुटू शेटला आता मस्तपैकी झोपला असेल, उठवतो परत आणि मग परत त्याच्यासोबत मस्ती करू आपण.
ना. आता
सो चलो आता निघालो घरी.
रात्री
घरा जायचं. मी घरात.
Bye bye.
Bye guys, bye guys.
तू गाईसला करते का बाईला करते?
बघ ना, तू समज ना, आमच्या दोघींमध्ये पोर कोण आहे?
बाईसला कर. हा
ठीक आहे, आम्ही चाललो आता. मम्मी चल, बाय बाय म्हशीज.
म्हशीच. Bye guys.
Bye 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 bye.
तुला म्हशी बोललाय हो. ए, स्वतःच्या मम्मीला म्हस बोललाय हो. बाय बाय म्हशीच बोल.
मम्मीला थोडी बाय करणार आहे मी.
म्हशीच बोलला, म्हस नाही बोलला.
मम्मीला बोललो चल.
काय बोलला काकू? म्हस का म्हशीस?
मग तू मग तुला तुला
काय बोलली तू?
मी तो मी त्याला बोललो ऐक, तो बोला बाय म्हशीस, म्हणजे तू पण आहे.
एकटीला म्हस बोलू का? तुला म्हस बोलू का? तुझी काय इच्छा आहे?
तू काय?
तुझी काय इच्छा आहे सांग मला, तुझी काय इच्छा आहे?
माझी काही इच्छा नाहीये.
का तुला काय, तुला म्हैस बोलू?
मला म्हैसच बोल. गाई लय गरीब आहे रे, माझी तुला नाही होऊ शकत.
<laughs> तिची कीर्ती महान आहे.
बाय बाय बाय. किती महान आहे. माझी कीर्ती लय वेगळी आहे.
कुठे गाडी?
<laughs> आणि दर्शन दर्शन बाय बाय. हो चला निघतो आम्ही आता.
चल बाय.
Bye bye. जाशील कशी तू?
जा ना संकेत, सोडायला.
जा चालत चालत, पोट तरी कमी होईल. डेर पोटे.
एक दोन ला जूनला.
मी आलो घरी, डीडूशून आलेले आहेत बघा. कशाला आले परत आता? ओके,
ए बाबा सोना बघ सोना सोना ए मी मध्ये नाही बाईक बाईक
तुम्ही मारकुंड्या का बोलली? टेबल बघ. काय हॅलो बोल ना जरा.
आ बाबा नको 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 नको.
कुठं डायरेक्ट आतमध्ये.
चप्पल फेकून तर मग चव्हाण झालं चढल्या.
घरात आता घुसू पण नको.
हा?
आ, टिट्टी माझ्या.
कांतीलाल.
मम्मी
ए, काय बोलली
मारू नको, थांब ना, थांब ना, थांब ना, सोड.
कांती लाल बोलली पहिला पहिल्यांदा बोलताना.
पण पण ते बघ गं.
तुमचं नाव घेतो बरोबर नाही.
तुम्ही घेतला, मी पप्पा बोललो नाही.
सोना नको बाबू बाबू
ए, ती काय माऊची चमची आहे का?
तिघी पण पिंकी पंपी असं तिघी
ए तुझी सोनू
आता आता
काळजी करून नसते काय.
काय ग? हा.
माऊची चमची,
चमची.
मगाशी मनी सगळं पारलं ताईचं,
माऊची चमची,
हट,
ती तेच सांगत
माऊची
तुझा टीम
होती, कलेवर
चमची.
कुठे गेला?
आखे घरात
माझा टीम आहे, माझा टीम राजा आहे, तो झोपतो लवकर.
मग शोधलं मी. तर लग्नाची ऑर्डर
घालून पण निघले तीन चार जण.
आणि स्वतः राजा पण झोपत
द्यायची असेल तर पनीताईला कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
हा.
झोपत
भेटेल भक्तीताईकडे भेटेल पण.
हा.
असं का?
हे असं होतं का गं बोलते काय?
नाही नाही नाही
मग
चाव चाव चाव. हा बघू घे कशी चावा,
चाबा घे.
यो असं आहे.
चावा घे कशी.
आता लग्नाचा सीझन संपला पण.
पण इकडे बघ गो, ए पण ते बघ गो.
पण लग्नाचा सीझन ओला येतो ते
ए थांब येडे, तू काय येडे आहे का? पण ते अरे इकडे बघ ना.
मार सोना. काय बोलता?
ए थांब, लागेल ना, मेंटल का तू? मार.
मग तू मेंटल आहे का हे पाडायला?
काय पण बघायला गेलो पहिला ठाण्याला, पाया पडायला गेलतो.
उचलला उचलला,
अच्छा.
चल चल दांड्या खेळू.
थांब का. हा
ऐरोली जायला ना तो. त्यांनी फोन केलता
पहिला ठाण्याला गेलतो.
<laughs>
भरोसा मग आम्ही बारा वाजता निघलो घरात.
मला लागणार नाही, मी स्ट्रॉंग आहे.
बारा वाजता निघले का?
मम्मी मम्मी मामाला मार.
ए मामा कट करू का तुझा?
ए थांब
पण चावल बुजलं
हो तिने बोललं
थांब.
मिक्सर मध्ये यायचे नाही.
नाही सगळ्या गरम
अरे मेंटल येड्या,
पंकज अजून झोपतात का नाही? झोप झाली असेल.
सगळं आगाशी झालं.
नाही गेलं झोपायला झोपला
डोक्याच्या बधीर
त्याने झोपाला दीड तास घालवला.
तू डोक्याची बधीर
आता गेले का? इथे झोपले ना.
याच्यानी
कशी कोले तिला? तू बोलते मेंटल डोक्याचा बधीर, तू डोक्याची.
डोक्यातून बधीर.
सोना का मेंटल आहे का?
बाई बाई या शिकवला नाही त्याला, काय तिला काहीतरी जाणवलं असेल ना.
खरोखर मी पण त्यात बोलणार सोना पॅन्ट उलटी घातली का ग?
बच्चे म्हणते
<laughs>
नाही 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 बरोबर घातले, बरोबर घातले, बरोबर घातले.
ये मैं क्या सुन रहा हूँ ये?
सोना या काय सोनाली पॅन्ट घातली उलटी
गायला बघा किस्सा बघा तुम्ही, हा उलटा आहे.
सोना
टायटल.
अरे बाबा
सोना लागल त्याचा.
काय माऊनी तुझा पचका केला शी.
म्हणून बाबू किटू
आता बरं कोणी पचका केला. आणि गाईज इथे एवढा मोठा,
थोडी आणते माझी, थोडी आणते.
आणि गाईज तुम्हाला मी सांगतो इथे अजून एक पचका झालेला आहे, तुम्हाला मी पचका दाखवतो.
अरे मेंटल डोक्याची बाजू.
लाईट अख्खी बंद केली. मध्ये हावरं कालोख तरी दिसत
सुबह उठने का भी है ना.
अरे
बाबा दिली लाईट बघ.
पण इकडे बघ, हिने चाकू घेतली.
बाबा पलाला बघ आता, ये बरं खाली ये बरं.
बघ कसा पलवले बाईला. एक मिनिट बंद कर, एक मिनिट.
कशाला?
इथे जा.
होय, माऊने त्याला पण सांगितलं.
दीदी नाही ग.
नाही सोना
बाबा बाबा, तर काय मी तुम्हाला आता एवढी अरे मग माऊनी सांगितले माऊला मार ना.
सोना इकडे थांब जरा, थांब. सोना बाय माझ्याकडे ये.
बाई
त्रास तुला होतो, तुझ्या
सोना इकडे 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 इकडे.
चप्पल घालीत जा आता तर चप्पल काढ.
सोना माऊकडे. माऊ काय सांगते बघ इथे.
चप्पल घातली की अख्खे गाव फिरवते,
ही सांगते का माऊनी
मला बघ तुझी चप्पल घाल ना तू.
लहान येते आणि ठेवते.
मामाला पण सांगितलं. मामाला विचार माऊनी काय सांगितलंय, फक्त विचार.
काय सांगितलंय?
काय नाही सांगितलं, ही खोटी बोलते, मार तिला.
बघितलं बघितलं ही?
माऊ तिला माहित
ही घे ही घे ही घे ही घे मोठीवाली घे.
अरे मी नाही ती
नाही, राजाने जास्त लागते.
बाबा
हा याच्याने जास्त लागते का? ही घे मग.
अरे योग्य
हा तो पण घे.
तो मी मी कशा सांगेन?
बघू हा कशी मारते. तुम्हाला तुझ्या
बघू हा कशी मारते,
नाही ग ए.
तू तुझ्यात ए तुझ्यात जर हिंमत असेल तू कर.
बघू कशी मारते.
खरंच जर माऊची असशील ना, माऊची असशील तर तू मला मारून दाखव.
हिम्मत
तू जर माऊची असशील तर तू मला मारशील, नाही तर तू फुसकी.
सोना सोना
फुसकी डुसकी येते मग.
तुझ्या तर मारून घेतलं.
जर तू मला नाही मारला तर समजा का तू माऊची टीम मध्ये नाही, तू डुप्लिकेट माऊची टीम.
नाही.
मी असं कटअप करणार आहे तुला.
बापा बापा
ए मला मारशील? नको सोनू सोनू. मी मा आहे ना.
सोनू का सोनू मग जवळ ती तवा ती जवळ ती जेव्हा माझी मूर्ती तेव्हा सोनू दिसली नाही का तुला?
सोनू सोनू
बाबा अशी बोलली मा
बघ बघ
तुझा टोंगू काढतात ना.
तुला.
बघ मी तिला.
बाबा
बघ त्याला बरोबर मी टाकून
आता
बरोबर मी टाकून तुला.
येडी.
तोडले ढोपरा.
बाई नाही तर बारीकपणापासून तुझ्या हरका लागते.
हो ना, असं घेतलं का?
हट.
बाई नको सोनू लागतो मामाच्या बाबू. सोना
मारीन.
आता रडशील बघ तू, तीन बोलायच्या तू रडशील कशी माहितीये का? इकडे लवकर
दाखव दाखव दाखव, रडव रडव रडव. आता थांब, आता थांब, आता थांब.
सोनू
माझा.
मी नाही मारणार. बोल बोल, रडव. कसं रडवतो बघू. एक
येऊन दाखव इथे इथे इथे.
दोन.